हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर चला, आपली अशी छान छान दिवसाची सुरुवात झालेली आहे. आयुर्वेदिक. मणिमाव आलेली आहे. हे बघा, म्याव म्याव चाललेलं आहे तिचं. प्लेट दाखवते मला, दूध दे असं सांगते. आणि मी आता ब्लॅक टी पिते. सध्या ब्लॅक टी प्यायचा चालू आहे आपलं. बघू कधीपर्यंत पिल्या जातोय सकाळी सकाळी. आणि नगर परिषदेचं पाणी पण आलेलं आहे, प्यायचं पाणी भरावं लागेल. आता मी चहा पिऊन घेते, मॅडमला दूध देते आणि मग नंतर पाणीही आपल्याला प्यायचं पाणी स्टोअर करावं लागतं, तर ते भरून घेते. काहीशी अशी छान छान सकाळी आपली. गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर आपण आता मणिमाऊला दूध देऊया. ही मणिमाऊची प्लेट आणि ही मणिमाऊ आणि तिचा आरडाओरडा चाललेला आहे. थांब, मला दूध ओतू दे. प्यायला एक नंबर. इतक्यात फस्त करेल ती आता. दूध पिऊन गेलं आणि काय फुल लगेच. साफसफाई चालू आहे आणि पेपर आला आहे. दिव्य मराठी, शनिवार 4 जानेवारी 2025. इकडे सुविचार आले, आतून तुम्ही लवचिक, साहसी आणि आपल्या भीतीपेक्षा अधिक मजबूत आहात. मोटिवेशनल सुविचार आहे मस्त. आणि पेपर मग आपण आता निवांत वाचूया. आणि पुरवणी, नाशिक जिल्हा, सटाण्याला यात्रा चालू आहे वाटतं, यात्रोत्सव. सटाणा येथे देव मामलेदार श्री यशवंतराव महाराज यात्रोत्सव 26 डिसेंबरपासून प्रारंभ आहे. यात्रेत दररोज 50 ते 60 हजार भाविक भेट देत आहेत. सरकारी अधिकाऱ्यांचे मंदिर असलेले राज्यातील नव्हे तर देशातील एकमेव मंदिर. सोन्याचा भाव पण आलेला इकडे, सर्व डिटेल आहे. आपण नंतर दुपारच्या वेळेत निवांत वाचू. आता आपली साफसफाई कंटिन्यू करू. रांगोळी काढायची अजून आणि देवपूजेसाठी फुलंही घेऊन जाऊ. आता हा पेपर थोडा वेळ ठेवून देते इथेच आणि मग जाताना घेऊन जाऊया. कुंडीमध्ये लावलेलं आहे जास्वंदीचं झाड, पण छान वाढतं आहे. एक छोटीशी फांदी आणून आणि लावलेली होती, पण छान बहरलेली आहे बघा. त्याला मस्त फुलं आलं आहे जास्वंदीचं. रोज एक दोन एक दोन येतात. हे बघा, इकडे कळी पण आलेली. आता ही उद्या उमलेल. रोज देवपूजेसाठी आपल्याला एक दोन जास्वंदीचे फुलं आपल्या घरचेच मिळून जातात. तर चला, आपण आता हे देवपूजेसाठी घेऊन जाऊया. कांदे, लसूण, बटाटे अधूनमधून अशी साफसफाई करून घ्यायची. आता घरात आवरायचं, त्या अगोदर साफसफाई करून घेतली आणि साफसफाईमध्ये तेही साफ होऊन जाईल. आता घरात ठेवून देऊया. हे बघा, पूर्वा दिदी आणि प्रतीक दादा येत आहे. दादू गेला होता तिला पुढे पिकअप करायला आणि आता ते येतील आणि आपण आता घराकडे जाऊया.
त्या दिवशी आपण नाही का याच्यावर हुरडा.
हुरडा. दोन दोन चार चार घेतले, आताच घेतले तुमच्या पुढं. नाही हो.
हा? मी कुठले जास्त कमी नाही म्हटले.
नाही.
हा?
नाही, मी इथं शिकू राहिले का 20.
20 म्हणजे 20च?
मला करून तसं सांगेल.
एकच घेते मग.
20 रुपये. हा, सगळ्याचे सारखेच आहे.
धरा. नाही तर दोन घेतले असते 30.
नाही, इतकं शिकू राहिले मी कवर.
हुरडा पार्टी करायची. 5:30 वाजले आणि पूर्वा दीदी आणि तिचे पप्पा आले आणि आपल्यासाठी काहीतरी सरप्राईज आणलेलं आहे. बॉक्समध्ये काय आहे? यांचा काय झाला गेम झाला का दादा त्यांचा?
काय माहित.
आजीबाई आराम करताय, बाबा आराम करताय आणि आपल्यासाठी छान छान सरप्राईज आलेलं आहे.
वाटतं इकडे बघ ना, बिना गॅसचं किचन.
चकाचक. हे काय बिना गॅसचं किचन. थांबा दाखवते एक मिनटं. हे बघा, रिकामा रिकामा आपला गॅस ओटा कसा दिसतोय. सर्व चकाचक आवरून ठेवलंय. तर आपल्या लक्ष्मीची आपण आता पूजा करून घेऊ. गॅसची पूजा करून घेतली, आता आपल्याला लगेच नळी फिट करून देत आहे पुराचे पप्पा. म्हणजे तर चला आपण आता या रिबीनही काढून घेऊ. नवीन गॅसवर आपण आता गोड गोड मस्त शिरा बनवूया. गरम शिरा रेडी झालेला आहे. पूर्वा दीदीने बघा किती छान शिरा बनवला आहे. आता देवाला ती नैवेद्य ठेवते. पहिलाच आपल्या गॅसवर बनवलेला शिरा. संध्याकाळी एक साईडच्या गॅसवर छान छान शिरा बनवला आहे आपल्या पूर्वा दीदीने आणि एकीकडे मसाले भाताची तयारी झाली आपली. असं आपल्या संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे.
जेवण झाले, भांडे कुंडे आवरून सर्व साफसफाई करून आता आपण फिरायला चाललो आहे. आणि पूर्वा दिदीने बघा काय आणलंय. दुपारच्या वेळेत आपण जो हुरडा आणलाय तो आता शेकोटीजवळ भाजायचा आहे आणि मुलांना त्याचा एन्जॉय घ्यायचा आहे. आणि पूर्वा दिदी दिसत नाही. <laughs> छान छान मस्त ताजा ताजा हुरडा भेटलेला आहे आपल्याला. आता तो शेकोटीजवळ भाजू आणि मग मस्त मजेत खाऊया आणि मग नंतर घरी जाऊया. तर चला, मस्त हुरडा भाजायचा आणि तो खायचा आहे. अशा पद्धतीने भाजायचं काम चालू आहे. नाही त्याच्यावर भाजलं गेलं तर मग तव्यावर भाजायचा विचार आहे. बघूया, अगोदर याच्यावर ट्राय करतोय. जोरात चालू आहे शेकोटी. शेकोटीजवळ थांबून आणि हुरड्याचा आनंद घेऊन आता आपण घराकडे चाललो आहे. सर्वांना गुड नाईट. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.